हा फक्त आकड्यांचा खेळ आहे. प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात किती पैसे पडणार हा प्रश्न आहे. आणि शेतकरी आज अपेक्षा करत होता की पंजाबसारखं जे राज्य आहे ते सिंगल इंजिन सरकार असताना, त्यांच्याकडे त्यांच्या पाठीमागं केंद्र सरकार नसताना जर पन्नास हजार प्रति हेक्टरी मदत करू शकत असेल तर महाराष्ट्र सरकार सुद्धा करेल. काल परवा गृहमंत्री येऊन गेले, उद्या पंतप्रधान महोदय येत आहेत. त्यामुळे अशा वेळेस महाराष्ट्र सरकारच्या वतीने सुद्धा पंजाबपेक्षा जास्त मदत खरं तर राज्याच्या शेतकऱ्यांना होणं अपेक्षित होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची शेतकऱ्यांची सगळ्यांची जी अपेक्षा होती की ही योग्य वेळ नाही का, म्हणजे अडुसष्ट लाख हेक्टरवरलं शेत तर म्हणजे पीक तर गेलेच पूर्ण, म्हणजे शेतकऱ्यांच्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतात मातीसुद्धा उरलेली नाही. अशा वेळेस ही योग्य वेळ नाही का सरकारच्या दृष्टीने कर्जमाफी करायची? तर ही कर्जमाफीची घोषणा आज होणं सगळ्यांना अपेक्षित होतं, परंतु सरकारनं फक्त आकड्यांचा खेळ केलेला आहे. सरकार सांगतं की आम्ही सगळ्यात मोठं पॅकेज दिलं, आजपर्यंतच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज दिलं. तर मला एवढंही सांगायचं की आजपर्यंतच्या इतिहासातली सगळ्यात मोठे नुकसान शेतकऱ्यांची झालेली आहे. एवढं नुकसान किंवा एवढा पाऊस विशेषतः मराठवाड्यात कधीच झाला नव्हता. जवळपास काही ठिकाणी क्षमते म्हणजे सरासरीपेक्षा दुप्पट पाऊस झालेला आहे. आणि अशा वेळेस हे तुम्ही पॅकेजची घोषणा आजपर्यंतच्या इतिहासात सांगता, मग नुकसानही आजपर्यंतच्या इतिहासात एवढं झालं नव्हतं. म्हणजे पीक तर गेले, जमीनसुद्धा खरडून गेलेली आहे. अशा वेळेस कर्जमाफी होणं आणि पंजाबप्रमाणे मदत होणं अपेक्षित असताना सरकारनं फक्त ह्या आकड्यांचा खेळ केलेला आहे. प्रत्यक्ष शेतकऱ्यांना जी मदत हवी होती किंवा जी अपेक्षा सरकारकडनं होती यात सरकार पूर्णतः अपयशी ठरलेलं आहे.
सो Uddhav ठाकरेंनी अडीच वर्षात अ, नियमित कर्जधारकांना फुटकी कवडी दिली नाही असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. अ, त्याचबरोबर कर्जमाफी अ, करण्यापेक्षा थेट मदत करणं गरजेचं असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
मी कर्जमाफीची गरज नाही असं त्यांचं म्हणणं आहे का?
कर्जमाफी करण्यापेक्षा थेट मदत करणं गरजेचं आहे.
नाही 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 मला मला त्यांना विचारायचं आपल्या माध्यमातून, मग कर्जमाफीची शेतकऱ्यांना गरज नाही असं त्यांचं म्हणणं आहे का? थेट मदत तर करावीच लागेल, परंतु ह्या थेट मदतीपेक्षा मग पंजाबप्रमाणे तर मदत करायची. आणि त्यांच्या बाजूला जे दोघं जण बसलेले होते ते Uddhav Thackeray सरकारमध्ये होते आणि अर्थमंत्री त्यातले एक जण होतेच.
नाही, दुसरं एक यावर त्यांचं असं म्हणणं होतं होतं की थेट ठाकरेंवर टीका करताना कुठे त्यांच्याकडनं वीस हजार कोटींचा पॅकेज दिलेलं होतं, आमचं हे थेटपणे एकवीस हजार कोटीचा पॅकेज आहे. या अगोदर देखील आम्ही साधारणपणे साडे अठरा कोटीचा पॅकेज दिलं होतं.
पॅकेज पॅकेजचा खेळ करण्यापेक्षा म्हणजे तुमचं पॅकेज कितीचं त्यांचं पॅकेज कितीचं ह्यापेक्षा प्रत्यक्ष शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी किती मिळणार हे सरकारनं सांगावं. फक्त पॅकेजचे आकडे फुगवून सांगितले म्हणजे शेतकऱ्यांना किती मिळणार, एका शेतकऱ्याला प्रति हेक्टरी किती रक्कम देणार हे जर त्यांच्यापेक्षा पंजाबपेक्षा जास्त दिलं असतं तर मग सरकारला अधिकार होता की आजपर्यंतच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज आम्ही दिलं. चला.
मला आपल्याला एवढंच विचारायचं आहे की मनरेगामार्फत जे सांगतायत ह्याला किती मनुष्य दिवस आहेत आणि शेतकऱ्यांनी आता गाळा आणायचा तर महाराष्ट्रातलं असं कुठं धरण आहे का कोरडं की तिथून आज गाळ काढून आणून टाकू शकतो आपण? त्यामुळं हे काहीतरी आकडा फुगवून सांगायचा आणि फक्त शेतकऱ्यांना काहीतरी खोट्या आशेवर ठेवण्यासारखा हा प्रकार असं मला वाटतं.
मुख्यमंत्र्यांनी आर्थिक मदत तर जाहीर केली आहे, तुम्ही आमदार आहात, काही शेतकऱ्यांचे काही फोन आले का, काय म्हणजे एकंदरीत त्यांची प्रतिक्रिया काय होती?
शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची अपेक्षा हीच होती की पंजाबपेक्षा जास्त मदत आपल्याला मिळेल, कमीत कमी पंजाब एवढी मदत मिळेल. आणि कर्जमाफीची जी मुख्यमंत्री म्हणली होती योग्य वेळी करू, तर मला त्यांना शेतकऱ्यांना वाटत होतं ह्याच्यापेक्षा अजून कुठली वाईट वेळ यावी आमच्यावर, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना योग्य वेळ वाटेल. ही योग्य वेळ नव्हती का, हाच शेतकरी प्रश्न विचारतोय.
पस्तीस ते तेहतीस हजार कोटीची आर्थिक मदत जाहीर आज मुख्यमंत्र्यांनी केली आहे. तुम्हाला अपेक्षित काय आहे, कसं पॅकेज असायला हवं?
पॅकेज पॅकेजचा खेळ करण्यापेक्षा ह्या पॅकेज किती हजार कोटीचा ह्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी त्याच्या खात्यावर किती पैसे मिळणार हे गरजेचं होतं. म्हणजे पंजाब सरकार जर प्रति हेक्टरी पन्नास हजार देऊ शकत आहेत तर मग तुम्ही साडेआठ हजार पुढे गेलाच नाहीत. आणि कर्जमाफीची योग्य वेळ नव्हती का, ह्या दोन अपेक्षा शेतकऱ्यांकडनं होत्या आणि त्या अपेक्षा शेतकऱ्यांच्या फोल ठरलेल्या आहेत, शेतकऱ्यांची सरकारकडून ठेवलं.
जवळपास साडेसहा लाख रुपये जवळपास मदत मिळते असं मुख्यमंत्र्यांचा दावा आहे.
अहो ते मनरेगामधनं आहेत आणि मनरेगामधनं किती दिवसात देणार, किती मॅन्डेज म्हणजे किती मनुष्य दिवस, त्याला कुशल किती अकुशल किती, हा फक्त आकड्यांचा खेळ आहे. प्रत्यक्ष खात्यावर साडेतीन लाख रुपये टाकणार आहेत का त्या? तसं तसं सांगावं मुख्यमंत्री की आम्ही खरडून गेलेल्या जमिनीच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर साडेतीन लाख रुपये टाकू, मग आपण मान्य करू ती मोठी मदत आहे म्हणून.
शेतकऱ्यांना मदत करायची म्हटलं तर कुठेतरी ताण सहन करावा लागणार आहे. म्हणजे बाकीच्या ज्या काही स- योजना आहेत, जसं लाडकी बहीण वगैरे असेल, तर त्यांना त्या त्या गोष्टी ताण सहन करावं लागणार असं बोलतात.
शेतकऱ्यांना मदत करावी लागेल. आणि बाकीच्या शक्तिपीठ सारखा विषय आहे, शक्तिपीठला शेतकऱ्यांचा विषय आहे, त्या गोष्टी थांबवाव्यात, मागं कराव्यात, त्या ठेवाव्यात ना. आता एवढं चालू असताना शक्तिपीठच्या मोजणी चालू आहेत. के वाय सीच्या बाबतीत मागच्या आठवड्यात सांगितलं की के वाय सीची आट नाही, के वाय सीची गरज नाही, परंतु ऑगस्टपर्यंत जी मदत आली, ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केलं नाही त्यांना मदत मिळाली नाही, आणि जर शेतकरी के वाय सी करायला गेला तर साईट बंद आहे. असं कसं, म्हणजे त्यांना मदत दिवाळीच्या आधी कशी मिळणार?
दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत जाहीर करू किंवा पॅकेज जाहीर करू, त्यांनी म्हणतायत, ते एकंदरीत मुख्यमंत्री म्हणतायत की मी करून दाखवतो. तुम्हाला वाटतंय का
काय करून दाखवलं?
दिवाळीच्या अगोदर आम्ही पॅकेज, आर्थिक पॅकेज जाहीर केलेलं आहे आणि मदत देखील पोहोचवण्यात.
शेतकऱ्यांसाठी आर्थिक पॅकेज जाहीर करू?
खरं तर खरं तर सप्टेंबर महिन्यातच ही अतिवृष्टी झाली होती, त्याच वेळेस यांनी ह्या शेतकऱ्यांना दिलासा देणं गरजेचं होतं. ह्यालाच उशीर झाला आहे, अजून पैसे द्यायला किती उशीर होतोय हाही प्रश्न आहे. आणि तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की ऑगस्टपर्यंत जे बावीसशे कोटी रुपये जाहीर केले होते त्यातून ज्यांची के वाय सी झाली नाही, सरकार एका बाजूला म्हणतो के वाय सी करायची गरज नाही, आणि ज्यांची के वाय सी झालेली नाही त्यांच्या खात्यावर पैसे पडत नाहीत, आणि जर तो शेतकरी परत के वाय सी करायला गेला तर ती साईट बंद आहे. मग हे कसं करून दाखवलं म्हणता येईल?
सर, आर्थिक अशा परिस्थितीत अ, जे आहे ते अ, परिस्थिती साखर कारखान्यांनी अ, शेतकऱ्यांना मदत करायला पाहिजे असं तर अडचण काय असं शेतकरी Devendra Fadanvis म्हणतात. अशा परिस्थितीत संकट आलं तर मदत करायला साखर कारखान्यांना काय अडचण काय?
साखर कारखाने साखर कारखा आपल्या राज्यात काय फक्त साखर कारखाने एवढेच उद्योग आहेत ना, बाकीचे पण उद्योग आहेत ना, बाकीचे उद्योग आहेत, बाकीचे उद्योगपती आहेत. जसं जसं साखर कारखान्याकडनं मदत घेत आहे तसं बाकीच्या उद्योगपतीकडनं किंवा उद्योगाकडनं सुद्धा मदत घ्यावी मग. आणि सगळ्यात महत्त्वाचं यांनी परीक्षा शुल्क माफीचा एक घोषणा केली. परीक्षा शुल्क असतंच किती, शे पाचशे रुपये असतं. सगळ्यात गरज शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांना पाल्यांना शैक्षणिक शुल्क माफ केलं पाहिजे होतं. शैक्षणिक शुल्क माफ केलं असतं ते लाखात असतं. शैक्षणिक शुल्क माफ केलं असतं त्यांना कुठे दिलासा मिळाला असता, हेही सरकारने केलेलं नाही. हो दिल, मी मागच्याच आठवड्यात शैक्षणिक शुल्क माफ करावं ह्यासाठी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होतं, मागच्या आठवड्यात दिलं होतं पत्र.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.